या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. धुळे साक्री रस्त्यावर पेट्रोल पंप आहे आणि या पेट्रोल पंपावर दरोडा टाकण्यात आला आहे. बंदुकीचा धाक दाखवून दरोडेखोरांनी पेट्रोल पंप हा लुटलेला आहे. दरोडेखोरांकडून पेट्रोल पंपांवरील कर्मचाऱ्यांना मारहाण सुद्धा करण्यात आली आणि पेट्रोल पंपावरची रक्कम लुटली गेलेली आहे. मात्र ही रक्कम किती लुटले हे अजूनही अस्पष्ट आहे. या संदर्भात पोलिसांकडून तपास सुरू आहे आणि ही सगळी घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहे. कोल्हापूरमधील शाहूवाडी येथे दाम्पत्याची हत्या झाल्याची माहिती समोर येते. गोलिवणी धनगडवाड्यावरील वृद्ध दाम्पत्याची हत्या झाल्याचीही शक्यता वर्तवली जाते. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झाल्याचा अंदाज व्यक्त केला जात होता आणि घटनास्थळी वन्य प्राण्यांच्या कोणत्याही खुणा आढळल्या नाहीत. शवविच्छेदन अहवालानंतर सर्व बाबी स्पष्ट होण्याची शक्यता सुद्धा वर्तवली गेली आहे. कोल्हापूरच्या शाहूवाडीमध्ये या दाम्पत्याची हत्या झाली आहे अशी माहिती मिळते. या संदर्भात पुढील तपास सुरू आहे. ठाण्यातील मध्य रेल्वेचे फलाट क्रमांक दोन, तीन आणि चारची लांबी वाढवण्यात येणार आहे. प्रवाशांची गर्दी लक्षात घेता लोकल आता पंधरा डब्यांची होणार आहे. भविष्यातील वाढणारी लोकसंख्या आणि त्याचा अंदाज घेता मध्य रेल्वेकडून फलाट क्रमांक दोनची रुंदी सोळा बाय पंधरा बाय पंधरा मीटरनं वाढवण्यात येणार आहे, तर फलाट क्रमांक तीन आणि चारची लांबी चाळीस मीटरनं वाढवण्यात येणार आहे. मध्य रेल्वेच्या माध्यमातून डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत हे काम पूर्ण करण्यात येणार असल्याची माहिती ठाणे मध्य रेल्वे प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. एक महत्त्वाची बातमी, इयत्ता सहावी ते आठवीच्या विज्ञानाच्या पुस्तकांमध्ये आयुर्वेदावर आधारित प्रकरणं समाविष्ट केली जाणार आहेत. नवी पिढी आता भारतीय ज्ञान परंपरा शिकणार आहे. विद्यार्थ्यांना दैनिक दिनचर्या, ऋतुचर्या आणि आरोग्य संतुलन याबद्दल माहिती दिली जाणार आहे. तर क्युरिओसिटी या नव्या पुस्तकामध्ये विशेष अध्याय ठेवण्यात आलेला आहे. इयत्ता आठवीच्या विज्ञान पुस्तकामध्ये शरीर, मन, पर्यावरणातील संतुलन यावर चर्चा असलेला एक नवीन अध्याय सुद्धा जोडला गेला आहे. आयुर्वेदिक दृष्टिकोनातून विज्ञान शिक्षण इयत्ता सहावीमध्ये देण्यात येत आहे आणि पदार्थांचं वर्गीकरण आता आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून शिकवलं जाणार आहे. त्यामुळे लवकरच महाविद्यालयांमध्ये सुद्धा आयुर्वेद केंद्रित अभ्यासक्रम सुरू केला जाणार आहे.
नाशिकच्या द्वारका परिसरामध्ये गुंडांची दहशत पाहायला मिळते. कराडबंधू चिवडा दुकानावर अज्ञात टवाळखोरांनी कोयता आणि दगडानं हल्ला केला. कुणीही जखमी झालं नाही, मात्र दुकानाचं मोठं नुकसान झालंय. या हल्ल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. नाशिक पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास सुरू आहे. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.